हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्व ताईंना, मैत्रिणींना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आहे बघा संक्रांतीचा, म्हणजेच चौदा तारखेचा. तर माझ्या सर्व गोड ताईंना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज अशा प्रकारे सर्वप्रथम देवाचं दर्शन घेऊया आपण. तर ही देवपूजा समर्थाने केलेली आहे. माझे सगळे कामं म्हणजे पारशे कामं, नाश्ता, चहा आणि फरशी पुसणे हे सर्व आवरेपर्यंत समर्थने देवपूजा केली. तर त्याचं पण कामावरून आणि देवपूजा केलेली आहे. त्याच्यानंतर मी असलं जे आपलं वाण आहे, साहित्य आहे ते तयार केलेलं आहे. गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचं कणीस, बोर, वालाची शेंग, वाटाणे वगैरे काय जे साहित्य असेल ते पूर्ण तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर समर्थाची देवपूजा झाल्याच्यानंतर देवाची रूम स्वच्छ पुसून घेतली. तिथेच छोटासा असा पाट मांडला, कारण पाटावर आपल्याला जे खण आहे ते ओवसायचे होते. कारण खण पुंजल्याशिवाय कोणी ओवसणं म्हणतं, कोणी पुंजणं म्हणतं. तर खण ओवसल्याशिवाय आपल्याला मंदिरात जाता येत नाही किंवा उपवास वगैरे सोडता येत नाही. तर शक्यतो आज उपवासच असतो, म्हणून मी स सर्वप्रथम पहिले साडी वगैरे चेंज करून खण जे आहे ते ओवसून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे माझा साधा सिंपल मेकअप होता आज, जास्त काही मेकअप वगैरे केलेला नाही आहे.
दरवेळेस मला पेरू खायचे राहायचे तर निवडून निवडून खायचे, पेरू नव्हते राहत. आणि आता पेरू आहे तर खोकलाय मला.
तर बघा दरवर्षी काय व्हायचं, जे आपण गावाकडून किंवा इथं विकत पण आणायचे मी ऊस, बोरं, पेरू जे आणायचे ना, तर ते छोटे छोटे तुकडे करायचे ना मी. तर त्यावेळेस समर्थ काय करायचा, त्याच्यातून निवडून निवडून घ्यायचा आणि ते खायचा. तर तेच सांगतोय तो. आता जास्त खोकला सर्दी असल्यामुळं तो त्याला म्हणजे निवडून वगैरे खाता येईना आणि त्याच्यात परत पेरू बोरं खूप आणलेले आहे ना, म्हणून त्याला असं वाटत होतं का नेमकं हे आणलेलं आहे बुवा रानमेवा आणि मला खायला चालत नाही, म्हणून तो असं म्हणत होता की मी दरवेळेस निवडून खायचो, थोडं असायचं, यावेळेस जास्त आहे तरी पण मला आता खाता येत नाही. परंतु मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे जास्तीचं आणि बोरं पण वाळू घातलेले आहे. तर चला असो. तर अशाच प्रकारे मी इथं खण वगैरे ओसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक कोरा पीस जो आहे तो टाकलेला आहे. तर भरपूर ताईंची, मैत्रिणींची पूजा झाली असेल किंवा ज्यांना काही अडीअडचण असेल, सुतक असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी एखाद्या रविवारी पूजा केली तरी पण चालती खण ओवसले तर, नाहीतर मग रथसप्तमीला पण खण ओवसतात. त्या दिवशी मग आपण पुरणाचा वगैरे स्वयंपाक करायचा, खण ओवसायचे, त्याच्यानंतर वाण वगैरे द्यायचं आणि आडमध्ये रविवारी पण केलं एखाद्या तरीही चालतं.
तर आज सकाळी बघा आठ ते पाच वाजेपर्यंत पूजा असल्यामुळे खूप बायका होत्या. मला अगोदर वाटलं की मलाच उशीर झाला, आता बायका आहे की नाही, कारण दोन तर घरीच वाजले होते मला सगळे कामं आवरेपर्यंत. मी गेले तेव्हा एक दोनच बायका होत्या. त्याच्यानंतर मी पूजा करायला लागले तर भरपूर अशा बायका आल्या. मग मी सर्वांना हळदी कुंकू वगैरे दिलं, ओट्या पण भरल्या. त्याच्यानंतर घरी आले बघा, घरी पण तुळशीला पण हळदी कुंकू, तिळगुळ, त्याच्यानंतर ओटी भरणं, समजा तुळशीची पण पूजा करावं लागते तिथून आल्यावर. तिथून आल्याच्यानंतर पूजा केली. त्याच्यानंतर समर्थ पण आला, समर्थला पण तिळगुळ वगैरे दिलं.
Happy Sankrant mummy.
Thank you.
द्या ना तिळगुळ. तुला देऊ?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर अशा प्रकारे माझी घरची पूजा, मंदिरातली पूजा, ओट्या वगैरे भरणं सगळं काही व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर थोडंसं चहा वगैरे केला, थोडंसं रिलॅक्स झाले आणि साडी वगैरे चेंज करून टाकली. त्याच्यानंतर स्वयंपाकाला काय करावं काय करावं असं चालूच होतं, कारण संक्रांतीचा सण आहे, सुवासनीचा आहे, तर शक्यतो पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो. परंतु असं वाटत होतं समर्थ म्हणे पुरणाचा करू नको, साधा स्वयंपाक काहीतरी करू आणि गोड पदार्थ करू. म्हटलं त्यालाही तितकाच वेळ लागणार आणि ह्या पण स्वयंपाकाला तितकाच वेळ लागणार, म्हणून मी काय केलं, जवळपास सहा वाजून दहा मिनटं झाली होती तेव्हा मी हरभऱ्याची डाळ टाकली, म्हणजेच पुरणाची डाळ टाकली. तर समर्थ म्हटला का आता कधी होईल स्वयंपाक, परंतु मला पुरणाच्या स्वयंपाकाला जास्त काही वेळ लागत नाही. दररोजच्या स्वयंपाकाला तरी वेळ लागतो, परंतु पुरणाच्या स्वयंपाकाला जास्त काही वेळ लागत नाही. तर मी पटकन एका साईडला कांदे भाजायला टाकले, मसाला काढला आणि मसाला काढेपर्यंतच व्हिडिओ चालू ठेवला. त्याच्यानंतर एका साईडला मोबाईल ठेवून दिला.
कारण मी जर व्हिडिओ केला असता तर खूप वेळ निघून गेला असता, अगोदरच जास्त वेळ झाला होता. आणि दररोज आम्ही नऊ वाजता जेवण करतो, तर हे ह्या स्वयंपाकाचं सुद्धा नऊलाच जेवण झालं पाहिजे किंवा साडेआठ सव्वा नऊपर्यंत. जास्त उशीर झाला तर घरचा सगळा ताल बिघडून जात असतो, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. त्याच्यामुळं मी मोबाईल साईडला ठेवला, पटपट स्वयंपाक करून घेतला. एका साईडला मसाला वगैरे भाजला पटकन, एका साईडला पीठ भिजवलं, भज्याचं पण पीठ भिजवलं, भात लावून दिला, रशी करून घेतली. आणि त्याच्यानंतर मी छान अशा पुरणाच्या म्हणजे तळाईचं रव दिलं, भजे कुरडई पापड हे तळाईचं रव दिलं. त्याच्यानंतर मी पोळ्या करून घेणारे अगोदर, म्हणजेच इथं मी पोळ्या करून घेतल्या. आणि तुम्हाला चांगलं माहीतच आहे की पोळ्या ह्या मला भरगच्ची पुरणाच्या लागतात, पीठ थोडं आणि पुरण जे आहे ते जास्तीचं, म्हणून माझ्या पोळ्या अशा टम्म फुगतात. तर त्याच्यात काही शंका नाही. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे तुम्हाला की पीठ जर आपण कमी घेतलं आणि पुरण जास्तीचं भरलं आणि थोडंसं एक दोन वेळेसच जर पलटी मारली तर खूप छान अशी पोळी फुगते पुरणाची आणि फुटतसुद्धा नाही. तर अशाच प्रकारे मी इथं पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या. त्याच्यानंतर भजे करून घेतले. भजे झाल्याच्यानंतर कुरडई पापड अगोदर तळतो आपण, कारण भजे नंतर तळतो. कुरडई पापड तळून घेतलं, भजे तळून घेतले आणि छान असा माझा स्वयंपाक झालेला इथं तयार. तोपर्यंत हे पण आले होते. तर साडेआठपर्यंत बरोबर माझा स्वयंपाक तयार झाला. नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर यांच्या दोघांची ताटं केले. आता हे ताटं त्यांचे करून दिलेले आहे आणि शिल्लकचा स्वयंपाक जो आहे तो दाखवते मी तुम्हाला. माझं जेवण बाकी होतं, म्हणजे माझा पण उपवास सोडायचा बाकी होता. त्याच्यानंतर हे दोघं जेवायला बसलेले होते, मग मी यांना जे पाहिजे ते देत होते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसं वाटलं नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.